अवधूत चिंतन shree gurudev Datt. श्री गुरूचरित्र पारायण अध्याय 25वा. गर्विष्ठ ब्राह्मणाचा जयपत्राविषयी हट्ट. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. सिद्धयोगांचा जय जयकार करीत नामधारक म्हणाला, योगीराज, तुम्ही खरोखर संसार तारक आहात. मला याची खात्री पटली आहे. तुम्ही मला परमार्थ सांगून माझ्यावर अनंत उपकार केलेत आहेत. श्री गुरु नरसिंह सरस्वती हे त्रयमूर्ती अवतार आहेत. जे लोक अज्ञानी असतात त्यांना ते सामान्य मनुष्य वाटतात, पण ज्ञानी लोकांना प्रत्यक्ष म्हणजे साक्षात परमेश्वरच वाटतात. श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला आपले खरे परमेश्वर रूप दाखवले व त्याचे अज्ञान नाहीसे केले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. नामधारकाने अशी विनवणी केली असता सिद्धयोगी म्हणाले, वत्सा नामधारका, त्या श्री गुरूंची लीला खरोखरच अगम्य आहे. त्याच्या सर्व लीला मी सांगू लागलो तर पुष्कळ वेळ लागेल, कथाही खूप मोठी होईल, पण थोडेफार तुला सांगतो ते ऐक. विदुरा नगरात एक यवन राजाचा राजा होता. तो अत्यंत क्रूर व कमालीचा ब्राह्मण द्वेष्ट होता. तो नित्य पशुहत्या करीत असे व आपल्या सभेत ब्राह्मणाला बोलवून त्यांना वेद म्हणावयास सांगत असे. तो मोठमोठ्याने विद्वान ज्ञानी ब्राह्मणांना आपल्याकडे बोलावून सांगत असे, तुम्ही माझ्या येथे सर्व वेद म्हणा, मी तुम्हाला भरपूर पैसे देईन. जो कोणी मला वेदार्थ सांगेल त्यांची मी विशेष पूजा करीन. त्यात ते मोठे ज्ञानी असत ते सांगत, आम्ही मतिहीन म्हणजे अज्ञानी आहोत, आम्हाला वेदातले काहीही समजत नाही, असे सांगून ते तेथून काढता पाय घ्यायचे. परंतु जे मूर्ख अज्ञानी असत ते पैशाच्या लोभाने त्या यवनाकडे जाऊन वेदपठण करीत असत. त्यावेळी यज्ञकांडाचा अर्थ ऐकताना तो दुष्ट यवन राजा कुत्सितपणे हसून म्हणायचा, तुम्ही ब्राह्मण यज्ञ करता तेव्हा पशुहत्या करता, ती तुम्हाला चालते, मग आम्ही पशुहत्या केली तर त्यात काय बिघडले, असे बोलून तो ब्राह्मणाची यथेच्छ निंदा नालस्ती करायचा व जो विद्वान असे त्याला भरपूर धन देत असे. ही बातमी ऐकून ठिकठिकाणचे अनेक ब्राह्मण केवळ धनाच्या लोभाने त्या यवनाकडे येऊन त्याला वेद म्हणून दाखवित असत. या कलयुगात असे जे मतिहीन मदोन्मद द्रव्यलोभी असतील ते यमलोकाला जाण्याच्या योग्यतेचेच असतील, यात तीळ मात्र शंका नाही. एकदा काय झाले, द्रव्यलोभी असे दोन ब्राह्मण त्या विदुर नगरात आले होते. तो त्या यवन राजाला भेटले व ते आपली कीर्ती आपणच सांगू लागले. ते म्हणाले, आम्ही तीन वेदांचे सांगोपांग अध्ययन केले आहे. सगळे वेद आम्हाला तोंडपाठ आहेत. वेदाविषयी आमच्याबरोबर वादविवाद करण्यास सारी राष्ट्रात कोणीही नाही. तुमच्या नगरात असे कोणी असतील तर त्यांना आमच्याशी वेदचर्चा करण्यासाठी बोलावे. राजाने हे आव्हान स्वीकारले. त्याने आपल्या नगरातील विद्वान ब्राह्मणांना बोलावून घेतले. राजा त्यांना म्हणाला, तुम्ही या दोन ब्राह्मणांशी वेदविषयक चर्चा करा. तुमच्यापैकी जो जिंकेल त्याला मी भरपूर धन देईन. त्यावर तो विद्वान ब्राह्मण म्हणाला, हे दोन्ही ब्राह्मण प्रकांड पंडित आहेत. या दोघांना जिंकू शकेल असा आमच्यात कोणीही नाही. हे आमच्यापेक्षा थोर आहेत. राजाने हे मान्य करून त्या दोन ब्राह्मणांना वस्त्रालंकार देऊन मोठा सन्मान केला.
त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. राजाने केलेल्या या सन्मानाने त्या दोघा ब्राह्मणांना अधिकच गर्व झाला. ते राजाला म्हणाले, आमच्याशी वादविवाद करण्यास कोणीही मिळत नाही, मग आमचे मोठेपण कसे सिद्ध होणार? आता आम्ही अन्यत्र जातो. आमच्याशी वादविवाद करण्यास कोणी भेटला तर त्यांच्याशी चर्चा करू, कोणी मिळाला नाही तर जयपत्र घेऊन पुढे जाऊ. राजाने ते मान्य केले. मग राजाचे संमतीपत्र घेऊन ते दोघे ब्राह्मण गावोगावी फिरू लागले. त्याचबरोबर वाद घालण्यास कोणीच तयार नसल्याने प्रत्येकाकडून जयपत्र घेऊन ते फिरत फिरत दक्षिणेकडे भीमातीरी असलेल्या कुमसी गावात आले. त्याच गावात महाज्ञानी त्रिविक्रम भारती पंडित राहत होता. त्याला 3 वेद येत होते व तो अनेक शास्त्रात पारंगत होता. त्या गर्विष्ठ ब्राह्मणाला गावातील लोकांकडून त्रिविक्रम भारतीची माहिती समजली. मग ते त्रिविक्रम भारतीकडे गेले आणि त्याला म्हणाले, तू स्वतःला मोठा त्रिवेदी समजतोस, तर मग आमच्याशी चर्चा करण्यास तयार हो, नाहीतर जयपत्र लिहून दे. त्या ब्राह्मणाने ते उन्मत्त बोलणे ऐकून त्रिविक्रम भारती म्हणाला, अहो तीन कसले, मला एक सुद्धा वेद येत नाही, मला वेदातले काहीही कळत नाही. जर मला वेदशास्त्र येत असते तर मी येथे अरण्यात कशाला राहिलो असतो? मला जर वेद येत असते तर सर्व राजांनी मला वंदन केले असते, तुमच्याप्रमाणे सुखभोग मला मिळाले असते. मला काहीच येत नाही म्हणून तर संन्यास वेश धारण करून मी वनात राहतो. मी एक सामान्य भिक्षुक तपस्वी आहे, तुमच्याशी बरोबरी मी कशी करणार? ती विक्रम भारतीचे हे बोलणे ऐकताच ते दोन ब्राह्मण भयंकर संतापले. ते म्हणाले, आमच्याशी वादविवाद करण्यास या जगात कोणीही नाही. आम्ही सगळे राज्य फिरत फिरत आलो, पण आमच्याशी बरोबरी करू शकेल असा कोणीही नाही. आता आम्हाला जयपत्र लिहून दे, नाहीतर आमच्याशी वादविवाद कर. त्रिविक्रम भारतीने त्यांना अनेक प्रकारे समजवले, पण ते काही ऐकण्यास तयार होईनात. त्रिविक्रम भारतीने विचार केला, या ब्राह्मणांना भलताच गर्व झाला आहे, हे अनेकांना अपमानित करत आहेत. आता यांना गाणगापुरास श्री गुरूंच्याकडे न्यावे, म्हणजे यांना चांगलीच शिक्षा होईल. श्री विक्रम भारती त्या ब्राह्मणांना म्हणाला, आपण गाणगापुरास जाऊया, तेथे आमचे गुरु आहेत, त्यांच्या समक्ष तुम्हाला जयपत्र दिले जाईल. त्या दोघांनी ते मान्य केले. ते मेणात बसून गाणगापुराकडे निघाले. त्रिविक्रम भारतीसारख्या परमज्ञानी पुरुषाला पायी चालत येण्यास लावले, त्यामुळे ते अल्पायुष्य झाले. गाणगापुरास आल्यावर त्रिविक्रम भारतीने श्री गुरूंच्या पाया पडून त्यांना सर्व हकीकत सांगितली. श्री गुरूंच्या सर्व काही लक्षात आले. मग ते मंदस्मित करीत त्या दोन ब्राह्मणांना म्हणाले, तुम्ही दोघे कशासाठी आला आहात? आम्ही संन्यासी, आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय मिळणार? समजा तुम्ही आमचा पराभव केला तर तुम्हाला कसला मोठेपणा मिळणार? आम्हाला असला वादविवाद करण्यात कसलाही रस नाही. आम्ही बोलून चालून संन्यासी, आम्हाला हार जीत सारखीच. तुम्ही आम्हाला जिंकले तरी तुमचा काय फायदा? असे बोलून श्री गुरूंनी त्यांना परावर्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण पालथ्या घड्यावर पाणी, विनाशकाले विपरीत बुद्धी, हेच तर खरे. ते ब्राह्मण म्हणाले, जयपत्रे मिळवणे ही आमची प्रतिष्ठा आहे. जेव्हा आमच्यापाशी चर्चा करा, नाही तर दोघेही जयपत्रे लिहून द्या. मग श्री गुरु म्हणाले, ब्राह्मणानो, इतका गर्व योग्य नाही. गर्व सर्व विनाश काळाचे मूळ आहे. या गर्वामुळेच बाणासूर, रावण, कौरव लयाला गेले. वेद अनंत आहेत. ब्रह्मादिकांनीही त्यांना थांगपत्ता लागत नाही. वेद अनादी अनंत आहे, त्याविषयी आपण कसलीही चर्चा करणार? तेव्हा सर्व गर्व सोडा. तुम्ही आम्हाला चतुर्वेदी म्हणवता, मग वेदांताविषयी तुम्हाला काय माहीत आहे? श्री गुरूंनी त्यांना परोपरीने समजाविण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा काहीही उपयोग झाला नाही. तरी ब्राह्मण अत्यंत गर्वाने म्हणाले, आम्ही तीन वेदांचे सांगोपांग अध्ययन केले आहे. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना श्री गुरूंनी काय उत्तर दिले ती मोठी अपूर्व कथा मी तुला सांगतो, ती एकाग्र चित्ताने ऐक. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतातील विप्र आत्मप्रशंसा नावाचा 25वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt. अध्याय 26वा वेद विस्तार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेद अनादी अनंत आहेत. ब्रह्मदेवालाही त्याचे पूर्ण ज्ञान नाही, म्हणून तुम्ही वृथा अभिमान बाळगू नका, गर्व करू नका, असे श्री गुरूंनी त्या गर्विष्ठ ब्राह्मणाला समजविण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आम्ही तीन वेद जाणतो असे ते गर्वाने पुन्हा पुन्हा बोलत होते. तेव्हा त्यांचा गर्व परिहार करण्यासाठी श्री गुरु त्यांना ब्राह्मणांना म्हणाले, नसत्या भ्रमात राहू नका. वेद अनंत आहेत. प्रत्यक्ष नारायणाचा अवतार असलेल्या व्यासांनीच वेदाचे विभाजन केले, पण त्यांनाही वेदांचे पूर्ण ज्ञान नव्हते. त्या व्यासांचे पैल, वैशंपायन, जैमिनी व सुमंतू असे चार मुख्य शिष्य होते. आम्ही सर्व वेदांचा अभ्यास करणार आहोत असे ते म्हणाले असता हे केवळ अशक्य आहे. कल्पपर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदांचे हे अध्ययन पूर्ण होत नाही. एकदा भारद्वाज ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले आणि ते म्हणाले, मला ब्रह्मचर्यात सर्व वेद शिकण्याची इच्छा आहे, मला तसा वर द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेद अनंत आहेत, संपूर्ण वेद कसे शिकता येतील? मलाही वेदांचा थांगपत्ता लागलेला नाही. वेद किती आहेत याची तुला कल्पना नाही, म्हणून तू असे बोलतो आहेस. आता मी तुला वेद किती आहेत तेच दाखवितो, असे सांगून त्यांनी भारद्वाजाला अतिउंच असे तीन पर्वत दाखवले व ते तीन पर्वत म्हणजेच तीन वेद आहेत असे सांगितले. त्या पर्वत प्राय तीन वेदांशी पाहून घाबरलेले भारद्वाज म्हणाले, मी हे इतके वेद कसे काय शिकणार, केवळ अशक्य, असे बोलून ते ब्रह्मदेवाला शरण गेले. मग ब्रह्मदेवांनी त्यांना अध्ययनासाठी तीन मुठी भरून वेद दिले. भारद्वाजांनी त्या तीन वेदांतील काही मंत्र वेगळे काढून चौथा वेद तयार केला. असे सांगून व्यास आपल्या चौघा शिष्यांना म्हणाले, मी आता तुम्हाला एक एक वेद देणार आहे. एकेका वेदांचाही अभ्यास करण्यास खूप प्रयास पडतात. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी त्यातील थोडेफार सांगेन. त्यावर ते शिष्य व्यासांना म्हणाले, आम्हाला एक एक वेद द्या, त्यांच्या आधी अंतासह सांगा, त्यातील जे शक्य असेल ते आम्ही शिकू, असे बोलून त्या चार शिष्यांनी व्यासांच्या चरणावर वंदन केले. मग संतुष्ट झालेल्या व्यासांनी आपल्या त्या चार शिष्यांना वेद संहिता दिल्या. त्यांनी प्रथम पैल, नावाच्या शिष्याच्या जवळ बोलावून ऋग्वेद दिला. वैशंपायनाला यजुर्वेद सांगितला. जैमिनीला सामवेद दिला व सुमंतूला अथर्ववेद संहिता दिली. अशा प्रकारे वेदव्यासांनी त्यांच्या पहिलादी चार शिष्यांना चार वेद संहिता दिल्या. त्याचप्रमाणे प्रत्येक वेदांचे ध्यान, स्वरूप, वर्णन, गोत्र, देवता, छंद, उपवेद व शाखा या सर्व गोष्टी सविस्तर समजावून सांगितल्या. व्यासांनी चार वेदांची केलेली ही सविस्तर चर्चा श्री गुरूंच्या मुखातून ऐकून ते गर्विष्ठ ब्राह्मण अवाक झाले. मग श्री गुरु त्यांना म्हणाले, पूर्वी त्या भरतखंडात पुण्यवान लोक खूप होते. सर्वजण वर्णाश्रम धर्माचे निष्ठापूर्वक पालन करीत असत. पण आता या कलियुगात ब्राह्मणांनी अगदी ताळतंत्र सोडला आहे. ते कर्मभ्रष्ट झाले आहेत. स्वधर्म, सदाचार यापासून दूर गेले आहेत. वेदबाह्य आचरण करू लागले आहेत. वेद अध्ययन मागे पडले आहे. त्यामुळे वेदांचे सामर्थ्य लोप पावले आहे. आजकाल ब्राह्मण क्लेच्छांपुढे वेद पठण करतात. यामुळे ब्राह्मण वर्गाचे सत्व नाहीसे झाले. ते मंदबुद्धीचे झाले आहेत. पूर्वी ब्राह्मण वर्गाला फार महत्व होते. वेद सामर्थ्य त्यांना देवत्व प्राप्त झाले होते, म्हणून त्याला भूदेव असे म्हटले जात होते. राजे महाराजे ब्राह्मणांच्या चरणांची पूजा करीत असत. त्यांना कोणी सर्वस्वाची दक्षिणा देऊ केली तरी ते तिचा स्वीकार करीत नसत. वेदविद्येच्या सामर्थ्यामुळे ब्राह्मणांना ब्रह्मा, विष्णू, महेश वश होत असे. इंद्रादी देवांनी ब्राह्मणांची भीती वाटत असे. विद्वान ब्राह्मणांचे वचन कामधेनू समान होते. ते ब्राह्मण कल्पवृक्ष होते. त्यांच्या ठिकाणी एवढे सामर्थ्य होते की मनात आणले तर पर्वतांचा तृणाकार करू शकत असत, पण तृणाला पर्वतकार करू शकत. स्वतः भगवान विष्णू ब्राह्मणाला आपले दैवत मानून त्यांची पूजा करीत असे. म्हणून भागवतात, पुराणात भगवान म्हणतात, सर्व जग देवाच्या अधीन आहे, देव मंत्रांच्या अधीन आहेत, मंत्र ब्राह्मणांच्या अधीन आहेत, म्हणून ब्राह्मण हेच माझे दैवत. पूर्वी ब्राह्मण वर्गाला असे महत्व होते, पण आता ब्राह्मण वेद मार्ग सोडून भलत्याच मार्गाने जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले आहे. ते हीन जातीची सेवा करू लागले आहेत. पैसे घेऊन वेद शिकवितात. वेदविद्येची त्यांनी विक्री सुरू केली आहे. जे हीन जाती पुढे वेद म्हणतात त्यांना मूर्खाचे तोंड सुद्धा पाहू नये. ते मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस होणार. हे ब्राह्मणांनो, अशा आहेत चार वेदांच्या शाखा, असे आहेत त्यांचे भेद, असा आहे वेदांचा विस्तार. वेद अनंत आहे आणि तुम्ही म्हणता आम्ही सर्व जाणतो. हे सर्व तुम्हाला माहीत होते का? नाही ना. मग स्वतःला चतुर्वेदी म्हणण्याचा मूर्खपणा कशासाठी करता? ब्राह्मणांचा क्षोभ ओढून का घेता? तुम्ही स्वतःच स्वतःची स्तुती करता. जयपत्रे कशाला दाखविता? त्रिविक्रम भारतीला जयपत्र कशाला मागता? आला आहात तसे निघून जा. व्यर्थ गर्व करू नका, नाहीतर प्राणाला मुकाल. श्री गुरूंनी त्या अहंकारी ब्राह्मणाला इतके सांगितले तरी पालथ्या घड्यावर पाणी. ते काही ऐकण्यास तयार होईनात. त्यांचे एकच पालुपद, आम्हाला वेदाविषयी वादविवाद करावायचा आहे, चर्चा करायची आहे. आम्ही जर वादविवाद केला नाही तर आम्ही हरलो असे लोक राजाला सांगतील, मग आमची प्रतिष्ठा काय राहणार? सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, त्या उन्मद ब्राह्मणाला आपले हिताहित समजत नव्हते, त्यामुळे त्यांनी आपल्या सर्वनाशाला आमंत्रण दिले असे त्यांना वाटते. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील वेद विस्तार कथन नावाचा 26वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt. अध्याय 27वा. उन्मद ब्राह्मणांना शाप, मातंगाला पूर्वजन्मस्मरण. श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. नामधारकाने सिद्धमुनींना चरणांना वंदन करून त्यांचे स्तवन केले आणि विचारले, श्री गुरूंनी त्या ब्राह्मणांना चारही वेदांचा विस्तार समजावून सांगितला, मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, श्री गुरूंची महती किती सांगावी. त्यांनी त्या मूर्ख ब्राह्मणाला परोपरीने समजविण्याचा प्रयत्न केला, त्याचे हिताहित कशात आहे तेही सांगितले, पण काही उपयोग झाला नाही. वादविवाद करा नाही तर जयपत्र द्या हा एकच ठेका त्यांनी धरला होता. त्या ब्राह्मणाचा हा दुराग्रह पाहून श्री गुरु संतापले. ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. दिव्यावर झडप घालणाऱ्या पतंगाप्रमाणे त्यांनी स्वतःचे मरण स्वतःच ओढावून घेण्याचे ठरविले. त्याला कोण काय करणार? याच वेळी श्री गुरु दूर अंतरावर एक वाटसरू दिसला. श्री गुरु आपल्या शिष्याला म्हणाले, त्या वाटसरूला बोलावून आमच्याकडे आण. त्या शिष्याने त्या वाटसरूला बोलावून आणले. श्री गुरु त्यांची नीट चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी हीन जातीचा मातंग आहे, म्हणून मी गावाच्या बाहेर राहतो. माझे पूर्व पुण्य मोठे म्हणूनच आज मला तुमचे दर्शन झाले. असे म्हणून त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. श्री गुरूंनी एका शिष्याला आपला दंड दिला व जमिनीवर समांतर 7 रेषा काढण्यास सांगितले. त्या शिष्याने जमिनीवर 7 रेषा काढल्यावर श्री गुरु त्या मातंगाला म्हणाले, आता तू एक एक रेषा ओलांडून पुढे ये. मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर पुढची रेषा ओलांडायची आहे. श्री गुरूंनी सांगता क्षणी तो मनुष्य पहिली रेषा ओलांडून पुढे आला. त्या क्षणी त्याला ज्ञानप्राप्ती झाली. श्री गुरूंनी त्याला विचारले, तू कोण आहेस, तुझी जात कोणती? तो म्हणाला, मी भिल्ल जातीचा आहे, माझे नाव वनराखा. दुसरी रेषा ओलांडताच त्याला पूर्वजन्माचे ज्ञान झाले. तो ज्या जन्मातील अनेक गोष्टी सांगू लागला. ते पाहून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. तिसरी रेष ओलांडताच त्या मनुष्याला तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले. तो म्हणाला, माझे नाव गंगासूद, मी गंगेच्या काठी राहतो. चौथी रेषा ओलांडताच तो म्हणाला, माझे नाव सोमदत्त, मी वैश्य आहे. सहावी रेषा ओलांडताच तो म्हणाला, मी क्षत्रिय असून माझे नाव गोवर्धन आहे. सातवी रेषा ओलांडताच तो म्हणाला, माझे नाव अध्यापक, मी ब्राह्मण असून मी वेदशास्त्र व्याकरणात पारंगत आहे. त्या मातंगाने असे सांगता श्री गुरूंना अतिशय आनंद झाला. त्या मातंगाला म्हणाले, तू स्वतःला वेदशास्त्रात पारंगत ब्राह्मण म्हणवितोस, तर आता एक काम कर, येथे हे दोन ब्राह्मण आले, त्यांच्याशी वेदावर वादविवाद कर. असे बोलून श्री गुरूंनी अभिमंत्रित केलेली विभूती त्या मातंगाच्या सर्व शरीराला लावली. विभूतीचा स्पर्श होताच त्या मातंगाच्या ठिकाणी पूर्व ज्ञानाचा उदय झाला.
मानस सरोवरात बुडी मारताच कावळ्याचा राजहंस होतो, त्याप्रमाणे श्री गुरूंच्या हस्तस्पर्शाने तो मातंग परमज्ञानी झाला. तो खड्या आवाजात सुस्वरात वेदमंत्र म्हणू लागला. हा सगळा चमत्कार त्रयमूर्ती नरसिंह सरस्वतीच्या दैवी सामर्थ्याचा. अज्ञानी लोक त्यांना सामान्य मनुष्य समजतात, त्याचा अंधपात होतो. त्या मातंगाचे ते सुस्वर वेदपठन ऐकताच वादविवादासाठी आलेले ते दोन गर्विष्ठ ब्राह्मण भयचकित झाले. त्याला एकही शब्द बोलता येईना. त्याच्या छातीत वेदना होऊ लागल्या. त्याच्या शरीराचा थरकाप उडाला. सर्वांगांना घाम सुटला. त्यांनी स्वतःची निंदा करीत श्री गुरूंच्या चरणावर लोळण घेतली. ते श्री गुरूंना म्हणाले, आम्ही अज्ञानी मूर्ख आहोत, आम्हाला वाचवा. आम्ही गुरुद्रोही ब्राह्मणद्रोही आहोत. तुमचे स्वरूप आम्ही ओळखले नाही. तुम्ही साक्षात शिवशंकर आहात. तुम्ही कृपाळू आहात. आमच्यावर दया करा. आमच्या अपराधाची क्षमा करा. आमचा उद्धार करा. त्या ब्राह्मणाने अशी विनवणी केली असता श्री गुरु म्हणाले, तुमच्या अपराधांना क्षमा नाही. तुम्ही मदांध होऊन त्रिविक्रम भारतीला त्रास दिलात, त्याचा अपमान केलात. अनेक ब्राह्मणांना तुम्ही धिक्कार केलात. विद्येच्या गर्वाने उन्मत्त होऊन तुम्ही करू नये अशा अनेक वाईट गोष्टी केल्या. आता भोगा आपल्या पापांची फळे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. ही शापवाणी ऐकताच ते ब्राह्मण शोककुळ झाले. ते उपशाप मागू लागले. त्यावर कृपामूर्ती श्री गुरु म्हणाले, तुम्ही 12 वर्षे ब्रह्मराक्षस व्हाल. तुम्हाला कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल. पुढे तुम्हाला एक ब्राह्मण भेटेल, तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल. त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल, तेव्हाच तुमचा उद्धार होईल. आता तुम्ही नदीवर जा. श्री गुरुने असे सांगताच ते ब्राह्मण गावाबाहेर गेले. नदीच्या तीरावर जाताच त्यांची हृदयक्रिया बंद पडली व त्यांना मृत्यू आला. कृतकर्माचे फळ त्याने भोगावेच लागले. त्या आत्मघातकी ब्राह्मणांना गुरुशापाने मृत्यू आला व ते ब्रह्मराक्षस झाले. ते ब्राह्मण निघून गेल्यावर त्या मातंगाचे काय झाले असे नामधारकाने विचारले असता सिद्धमुनी म्हणाले, श्री गुरूंनी ज्या मातंगाला 7 रेषा ओलांडावयास लावले त्या त्यांच्या मागील अनेक जन्मांचा अनुभव दिला. तो श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाला, पूर्वजन्मी मी ब्राह्मण होतो, मग माझी अशी अधोगती का झाली? मी कोणते पाप केले होते मला सांगा. त्या मातंगाने अशी विनंती केली असता श्री गुरु त्याला त्यांच्या पूर्व वृत्तांत सांगू लागले. ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात की श्री गुरुचरित्रातील पुढील कथा जे श्रवण करतील ते महातपकी असले तरी ब्रह्मज्ञानी होतील. ती श्री गुरुचरित्र कथा अत्यंत पुण्यदायक असून ती श्रवण केली असता चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील मदोन्मद विप्रशापक कथन पतिदोद्धारण नावाचा 27वा अध्याय समाप्त. श्री दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt.